रामाचा एक निर्धार पक्का होता. रामाचा निर्धार असा होता की ज्या अन्यायाविरुद्ध, ज्या अत्याचाराविरुद्ध मी लढायला उभा ठाकलेलो आहे, ती लढाई मला जी लढायची आहे ती धनिकांच्या मदतीने मला लढायची नाही, ती अंबानी अडाणीच्या मदतीने मला लढायची नाहीये. ती लढाई मला या माझ्या सामान्य शूर अशा योद्ध्यांच्या ताकदीवर मला ही लढाई लढायची आहे त्यांनी ठरवलं. आणि म्हणून रामाचं महत्व हे शिवसेनेसाठी अत्यंत महत्वाचं आहे. राम आला की रावण येतो, राम आला की रावण येतो. तेव्हा एकच रावण होता. आज आपल्याला गेल्या 25-30 वर्षात जागोजाग रावणच रावण दिसतात. दिल्लीचा रावण, महाराष्ट्रात रावण, नाशिकमध्ये रावण, किती रावण. पण एक लक्षात घ्या, आपल्याला असं वाटतं आजचा रावण अजिंक्य नाही, तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता, तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता. त्या रावणाला बालीनं सुद्धा हरवलं होतं. बाली माकड वानर होता, त्या वानराला शेषबाहून हरवलं होतं. बालीने तर रावणाला आपल्या बगलेत त्याचं मुंडकं पकडून त्याची धिंड काढली होती आणि किल्ल्यावर त्याला आपटून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामुळे रावण अजिंक्य नव्हता हे डोक्यातून काढा की रावण अजिंक्य आहे सध्याचा, अजिबात नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.